दिनांक 27 जुलै 2024 रोजी nashik तालुक्यातील विल्लोळी शिवारात दोन गाळ्यांमध्ये अवैधरित्या विनापरवाना खते उत्पादन करणाऱ्या गोदामात nashik कृषी विभागाच्या पथकाने छापा टाकून सुमारे 22 लाखांची अवैध खते जप्त केली आहे. पोलीस निरीक्षक सत्यदीप आंबले, पोलीस शिपाई प्रवीण मनोहर दोबाडे, महेश केशव आव्हाड, विक्रम कडाळे तसेच nashik कृषी विभागाच्या भरारी पथकातील सदस्य नितेंद्र पान पाटील, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक nashik विभाग डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अभिजित जमदडे, मोहीम अधिकारी nashik भट्टू पाटील, तालुका कृषी अधिकारी nashik कृषी पर्यवेक्षक संजय सानप, राहुल शिंदे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. nashik तालुका पोलीस स्टेशन येथे डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक nashik यांनी संशयित गोरख उर्फ अंकुश पवार अंबरनाथ व संशयित प्रकाश मोरे nashik याच्या विरोधात खत नियंत्रण आदेश 1985, अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 व पर्यावरण संरक्षण कायदा 1986 तसेच भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. अवैध विनापरवाना व निकृष्ट निर्विष्ट उत्पादन करून शेतकरी बांधव व शासनाची फसवणूक करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन रविशंकर चलवदे, विभागीय कृषी संचालक nashik विभाग यांनी केले आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.